बालमित्रांनो, शर्यतीचा जेव्हा दिवस उजडतो, ज्या दिवशी शर्यत असते धावायची, त्या दिवशी आपल्याला मैदानात प्राणायाम करत बसून चलल का? <laughs> धावायच्या शर्यतीत पळाव तर लागल, तरच आपण शर्यत पूर्ण करू शकू. नंबर काय काय येईना. तसं आता ह्या गणिताच्या पुस्तकामध्ये आज आपल्याला करायचे आहेत गणित. मग घ्या वही, पेन किंवा पाटी, पेन्सिल आणि सुरू करा. आपल्या सवंगड्याच्या हातात असलेली वजाबाकी कर असं सांगितलंय पुस्तकात. चला मग काढा रफ पेज. हां, बघा बरं, आता पहिलं गणित काय दिलं इथं. एक मुलगी थांबलेली आहे बरं का, आणि ती मुलगी हातामध्ये काय घेतलंय तिनं? चार्ट घेतला आहे. आणि त्या चार्टवर काय लिहिलंय रे? 9 वजा 2. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे? 9 रेषा काढायच्या आणि त्याच्यातून 2 कमी करायच्या. मग काढा बरं 9 रेषा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. ह्याच्यातून किती वजा करायच्या? 2. 1, 2. 2 वजा झाल्या, मग उरल्या किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. मग जे उरलं तेवढा इथं 7 लिहायचं. समजलं? हे पण गणित बघा. आता किती रेषा काढायच्या सुरुवातीला? 8 रेषा. आलं का लक्षात? आता बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 रेषा झाल्या. त्याच्यातून कट किती करू? 4 रेषा. म्हणजे बघा, इथून सुरू केलं कट करायला, 1, 2, हे 3 आणि हे 4 कट झाल्या. म्हणजे उरल्या किती? 1, 2, 3, 4 उरल्या. म्हणजे इथं किती येईल? 4. समजलं? आता इथं काय म्हणले रे? 7 रेषा मारायच्या. बघा आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 मधून कट किती करायच्या? 2. म्हणजे 1 आणि ही दुसरी कटली, म्हणजे उरल्या किती? 1, 2, 3, 4, 5. मग जे उरलं ते इथं लिहायचं. पुढचं गणित मी मुद्दाम उत्तर लिहिणं बरं का, नाहीतर तुम्ही माझंच बघून उत्तर लिहिता डायरेक्ट. तुम्ही करायचं हे. किती रेषा काढायच्या? 5. 1, 2, 3, 4, 5 रेषा. त्याच्यातून कट किती करायच्या? 3. हे बघा, ही एक कटली, ही एक कटली, ही एक कटली, उरल्या किती? 2. समजलं? इथं 2 लिहायचं.
पुढचं आता किती रेषा काढायच्या? 4. 1, 2, 3, 4. त्याच्यातून कट किती करायच्या? खाली किती लिहिले आहे? 2. मग 2 कट करा, 1 आणि 2. मग उरल्या किती? 1, 2. जे उरलेले ते इथं लिहायचं. समजलं? करा पुढचे. हां बघा बरं, आता हे भैया हातात बोर्ड घेऊन थांबलाय आहे का नाही? किती आहेत वर? 7 रेषा. मग मारा 7 रेषा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. त्याच्यातून कट किती करायच्यात? 5. एक गेली, ही दुसरी गेली, ही तिसरी, ही चौथी आणि पाचवी. उरल्या किती? 2च. मग इथं किती येईल रे? 2. तसंच आता पुढं बघा, इथं किती रेषा आहेत? 4. मग आता करा 1, 2, 3, 4. 4मधून किती काढायचं आहे? फक्त एकच रेष. 4मधून 1 गेलं, उरल्या किती रेषा? 1, 2, 3 रेषा. म्हणून इथं 3 येईल. किती सोपं होतंय तर. पुढचं बघा, इथं किती रेषा काढायच्यात? 6. 1, 2, 3, 4, 5, 6 रेषा काढल्या. या 6मधून कमी किती करायच्या? 2. ही एक गेली, ही एक गेली, उरल्या किती? 1, 2, 3, 4. इथं लिहायचं 4. चला पुढचा प्रश्न. आता हे काय आहेत? 8 रेषा काढायच्या. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8मधून किती काढायच्या? 5. म्हणजे बघा 1, 2, 3, 4, 5. मग 5 रेषा कट केल्या, उरल्या किती मग? 1, 2, 3. ते इथं लिहायचं 3. समजलं? चला पुढचा प्रश्न. इथं किती रेषा आहेत? 8. मग काढा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. त्याच्यातून किती कट करायच्या? 3. एक गेली, दुसरी गेली, तिसरी. मग उरल्या किती? मोजा. 1, 2, 3, 4, 5. ते इथं लिहायचं 5. समजलं? किती सोप्या आहेत. मग आता हे सोपे आहेत तर एकदम खालच्याही करून दाखवा बरं वजाबाकी. आता सगळ्यात पहिलं काय म्हणले तिथं? 8 रेषा आहेत, बरोबर आहे. 8 मधून तुम्हाला काढायचंय किती? 0. मग 8 मधून 0 रेषा कट करायच्या म्हणजे रे उत्तर किती येईल? बघा, कळालं का? <laughs> किती सोपं आहे. हे बघा, 8 रेषा, 1 2 3 4 5 6 7 8. 8 मधून 0 कट करायचे म्हणजे काहीच कट केलं नाही, मग उरले किती? 1 2 3 4 5 6 7 8च उरणार. 8 मधून 0 गेले 8च. चला पुढचा प्रश्न किती आहे इथं? 3 रेषा काढा म्हणलंय. मग आता 3 रेषा काढायच्या. 1 2 3. 3 मधून कट किती केल्या? 1 कट केलं, उरलं किती? 2. म्हणून याचं उत्तर पर्याय म्हणजेच काय? उत्तर आहे 2. पुढचा प्रश्न किती रेषा मारायच्या आता? 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. त्याच्यातून कट किती करायच्या? 7. 9 वजा 7. मग आता ही एक कटली, ही दुसरी, ही तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी. उरल्या किती मग? 1 2. म्हणून याचं उत्तर 2. करा बरं. आता इथं तर लय सोपं आहे की रे. एक रेष आहे आणि त्याच्यातून एकच काढलं, म्हणजे एक काढली आणि ती कट केली, उरलं किती? काहीच नाही, म्हणजेच काय? 0. पुढचा प्रश्न, 4 रेषा काढा. काय आहे? 1 2 3 4. 4 मधून किती कट करायच्या? 0. 0 म्हणजे काय? काहीच नाही, म्हणजे जशाल तसं ठेवायचं, काय कट करायचं नाही. म्हणजे किती उरले मग? 1 2 3 4. 4 मधून 0 गेले 4च, इथं उत्तर येईल 4. अशा प्रकारे बालगोपाळांनो, अरे बोलत बोलत आपलं page no 37 पूर्ण झालं ना रे. आणि मी कुठंच उत्तरं लिहिले नाहीत बरं. हे तुम्हाला आत्ता जसं शिकवलंय तसं करायचंय बाळांनो. करणार ना? करा मग पटकन.